Geo Marathi, ते धडक ते धडक.
अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव शंभर टक्के द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा. सुहास भैया बाबर यांनी विकास कामांचा धडाका सुरू केला आहे. मनरेगा कुशल योजनेअंतर्गत सुहास भैयांनी मतदारसंघासाठी तब्बल सात कोटींचा निधी मंजूर करून आणलाय. या निधीतून गावातील अंतर्गत रस्ते आणि पेव्हिंग ब्लॉकसारखी कामे करण्यात येणार आहेत, अशी माहिती सुहास भैया बाबर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. महाराष्ट्र शासनाच्या महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना मनरेगा अंतर्गत खानापूर आटपाडी मतदारसंघासाठी सात कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती सुहास भैया बाबर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. या निधीतून गावातील अंतर्गत रस्ते आणि पेव्हिंग ब्लॉकसारखी कामे करण्यात येणार असून गावातील अन्य सोयीसुविधांमध्ये भर पडणार असल्याचे या पत्रकातून सांगण्यात आले आहे. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी विकास कामांचा धडाका सुरू केला होता, परंतु त्यांच्या निधनानंतर ही विकासाची घौडदौड तशीच सुरू राहणार का याची चर्चा सुरू होती. परंतु सुहास बाबर यांनी तोच कामाचा धडाका पुढे सुरू ठेवत मतदारसंघाच्या विकास कामांसाठी लाखो रुपयांचा निधी आणणे सुरूच ठेवले आहे. त्यामुळे सुहास भैयांची विकास रथ एक्सप्रेस सुसाट सुटल्याची मतदारसंघामध्ये चर्चा सुरू आहे.
Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात.
Geo Marathi, ते धडक ते धडक.